नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आपण बघत आहोत उन्हाळी, रब्बी आणि खरीप हंगामामध्ये घेतल्या जाणाऱ्या नगदी पिकांबद्दलची सिरीज. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नगदी पीक भाग तीन या सिरीजच्या माध्यमातून ऊस या पिकाच्या लागवडीबद्दलची संपूर्ण माहिती बघणार आहोत. ऊस हे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी चांगले उत्पादन देणारे नगदी पीक आहे. ऊस लागवडीचे आडसाली, पूर्व हंगाम आणि सुरू असे तीन हंगाम आहेत, ज्यात सुरू हंगामामध्ये पंधरा डिसेंबर ते पंधरा फेब्रुवारी, पूर्व हंगामी पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर आणि आडसाली पंधरा जुलै ते पंधरा ऑगस्ट अशा हंगामानुसार ऊसाची लागवड केली जाते. शेतकरी मित्रांनो, ऊस लागवडीसाठी आपण को शहाऐंशी झिरो बत्तीस नीरा, फुले दोनशे पासष्ट, को ऐंशी चौदा लक महालक्ष्मी, को चारशे एकोणीस आणि को सातशे चाळीस तसेच फुले एक हजार एक ह्या ऊस व्हरायटीची निवड करू शकतात. ऊस लागवडीसाठी मध्यम ते भारी जमिनीची निवड करावीत. उभी आडवी नांगरट, कोळवणी मशागत करून जमीन चांगली भुसभुशीत करावी. ऊसाची लागवड करताना मध्यम जमिनीसाठी दोन सऱ्यांतील अंतर हे शंभर ते एकशे वीस सेंटीमीटर आणि भारी जमिनीत एकशे वीस ते एकशे पन्नास सेंटीमीटर अंतरावर ठेवून सरींची लांबी ही वीस ते चाळीस मीटर ठेवावीत. ऊसाची लागवड ही एक डोळा किंवा दोन डोळ्यांची टिपरी वापरून करावीत. एक डोळा पद्धतीने लागण करण्यासाठी दोन डोळ्यांतील अंतर हे तीस सेंटीमीटर ठेवावे. डोळा वरच्या बाजूला ठेवून मातीने झाकून पाणी द्यावेत किंवा ऊस लागवणीपूर्वी सरीत हलकेसे पाणी सोडावेत व वापशावर कोली घेऊन लागण करावीत. दोन डोळ्यांची टिपरी वापरायची असल्यास दोन टिपऱ्यांमधील अंतर हे पंधरा ते वीस सेंटीमीटर ठेवावेत. लागणीसाठी भारी जमिनीसाठी एकरी दहा हजार आणि मध्यम जमिनीसाठी बारा हजार टिपरी लागतात. शेतकरी मित्रांनो, अडसाली ऊसामध्ये भुईमूग, चवळी, सोयाबीन, भाजीपाला तर पूर्व हंगामी ऊसामध्ये बटाटा, कांदा, लसूण, पानकोबी तसेच फुलकोबी, पालेभाज्या, हरभरा, वाटाणा आणि सुरू ऊसामध्ये उन्हाळी भुईमूग, पानकोबी, फुलकोबी, मेथी, कोथिंबीर, गवार, भेंडी ही पिकं आंतरपीक म्हणून घेता येतात. ऊस पिकात रासायनिक खतांचा असंतुलित वापर झाल्यामुळे जमिनीची सुपीकता आणि उत्पादकता कमी झाली आहे. यासाठी सेंद्रिय आणि जैविक व रासायनिक अशी एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापनाची गरज आहे. पूर्व हंगामात पंचवीस टन शेणखत, सुरू हंगामात वीस टन तर आडसाली ऊसासाठी तीस टन शेणखत प्रति हेक्टरी ऊस लागवडीपूर्वी दुसऱ्या नांगरटीवेळी अर्धे द्यावेत आणि उरलेले अर्धे शेणखत हे सरी सोडण्यापूर्वी द्यावेत.
शेतकरी मित्रांनो, मध्यम खोल काळ्या जमिनीत सुरू ऊसाचे अधिक उत्पादन हे पाण्याचा आणि खतांचा कार्यक्षम वापरासाठी ऐंशी टक्के विद्राव्य खते दर आठवड्याला एक याप्रमाणे सव्वीस हप्त्यांमध्ये ठिबक सिंचनातून द्यावीत. पीक चार महिन्याचे होईपर्यंत दोन ते तीन खुरपण्या व दोन ते तीन कोळपण्या कराव्यात किंवा तणांच्या बंदोबस्तासाठी ॲट्राटाप पाच किलो हेक्टरी तणनाशकाचा वापर हा ऊस लागवडीनंतर तीन ते चार दिवसांनी करावा. ऊस लागवडीनंतर सोळा ते वीस आठवड्यांनी रासायनिक खतांची मात्रा देऊन पहारीच्या अवजाराने वरंबे फोडून आंतरमशागत करावी व रिजरीने मोठी बांधणी करावीत. पाणी देण्यासाठी सऱ्या वरंबे दुरुस्त करून घ्यावेत. शेतकरी मित्रांनो, आडसाली ऊसासाठी तीनशे चाळीस ते तीनशे पन्नास सेंटीमीटर, पूर्व हंगामी ऊसासाठी तीनशे ते तीनशे पंचवीस, सुरू हंगामासाठी दोनशे पन्नास ते दोनशे पंच्याहत्तर आणि खोड्या ऊसासाठी दोनशे पंचवीस ते दोनशे पन्नास हेक्टर सेंटीमीटर पाण्याची गरज असते. मोठ्या बांधणीपर्यंत साधारणपणे पाण्याच्या पाळ्या ह्या आठ सेंटीमीटर खोलीच्या द्याव्यात. त्यानंतर दहा सेंटीमीटर खोलीच्या पाळ्या द्याव्यात. हंगामानुसार उन्हाळ्यामध्ये आठ ते दहा दिवसांनी, पावसाळ्यामध्ये चौदा ते पंधरा दिवसांनी आणि हिवाळ्यात अठरा ते वीस दिवसांनी पाण्याच्या पाळ्या द्याव्यात. शेतकरी मित्रांनो, गळपासाठी पक्व ऊस पिकाची ही जमिनीलगत तोडणी करावीत. तसेच बुडके मोकळी करून पाचट सरीत लोटावे. वर राहिलेले बुडके धारदार कोयत्याने छाटावेत. छाटलेल्या बुडक्यावर झिरो पॉईंट एक टक्के बाविस्टीनची फवारणी करावीत. तसेच सरीत लोटलेल्या पाचटावर आठ किलो युरिया, दहा किलो सिंगल सुपर फॉस्फेट आणि एक किलो पाचट कुजवणारे जीवाणू प्रति टन पाचटासाठी वापरावेत आणि खोडवा पिकास पाणी द्यावेत. वापसा आल्यानंतर पन्नास टक्के रासायनिक खतांची मात्रा ही पहारीच्या मदतीने बोटापासून अर्धा फूट अंतरावर, अर्धा फूट खोलीवर आणि दोन खड्ड्यांमधील अंतर एक फूट ठेवून सरीच्या बाजूने ऊस तुटल्यावरती पंधरा दिवसाच्या आत द्यावीत आणि उरलेली पन्नास टक्के खत मात्रा ही याच पद्धतीने सरीच्या विरुद्ध बाजूने एकशे पस्तीस दिवसांनी द्यावीत. शेतकरी मित्रांनो, ऊसाची तोडणी ही हंगामनिहाय व पक्वता पाहून करावीत. तोडणीपूर्वी पिकाचे पाणी पंधरा दिवस बंद करावे. तोडलेला ऊस गळीतास पाठवावात. सुरू हंगामात बारा ते तेरा महिने, पूर्व हंगामी चौदा ते पंधरा महिने आणि आडसाली सोळा ते अठरा महिन्यांत ऊस नो तोडणी करावीत. शेतकरी मित्रांनो, ऊस या नगदी पिकापासून नव्वद ते शंभर टन प्रति एकरी उत्पादन सहज मिळते. आपल्याला जर कीटकनाशक, बुरशीनाशक, पी जी आर किंवा शेतीविषयक वस्तू खरेदी करायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहेत, त्यावर क्लिक करून आपण शेतीविषयक वस्तूंची खरेदी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे नगदी पीक भाग तीन या सिरीजमधून ऊस या पीक लागवडीबद्दल थोडक्यात माहिती आपण घेतली आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या आधुनिक शेतीतंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा.